आदरणीय मंत्री महोदयांना एवढंच विनंती करेल की या लक्षवेधीचे दोन भाग आहेत. पहिला भाग आमचा Washim जिल्ह्याचा सहभाग नदीजोड प्रकल्पामध्ये झाला असेल तर कोणते प्रकल्प हाती घेण्यात आलेले आहेत. दुसरा महत्त्वाचा या लक्षवेधीचा भाग असा आहे की चाकातीर्थ प्रकल्प जो अतिशय महत्त्वाचा आहे, मालेगाव शहराजवळचा प्रकल्प आहे. एक महामार्गावरील पुलामुळे तो प्रकल्प आतापर्यंत पूर्ण होऊ शकला नव्हता. 2009 साली तो सुरुवात झाली होती, पण तो पूल आता साहेब जवळपास 50% पूर्ण झाला आहे आणि या उन्हाळ्यात तो मोटरेबल होऊन जाईल. तर त्या प्रकल्पाचं सुद्धा काम पूर्ण जर झालं तर मालेगाव शहराला सुद्धा पाणी उपलब्ध होईल, शेतकऱ्यांना सुद्धा जळुका भाग असेल, डवा भाग असेल, खिरडा भाग असेल, तितक्या शेतकऱ्यांना सिंचनासाठी पाणी उपलब्ध होईल. आणि तिसरा महत्त्वाचा उल्लेख या लक्षवेधीत जरी नसला तरी आपल्याला मागणी ही आहे मंत्री महोदय की आमच्या जिल्ह्याचं हक्काचं पाणी जे बुलढाणा जिल्ह्यातील पेनटाकळी धरण असेल किंवा कोराडी धरण असेल ते दरवर्षी सोडण्यात येतं, तर यावर्षी सुद्धा शेतकऱ्यांना ते उपलब्ध होईल का? आणि चौथा आणि शेवटचा प्रश्न, या बाबतीत आपण अधिवेशन संपण्यापूर्वी मीटिंग आपल्या दालनात आयोजित करसाल का?